नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका विशेष पुस्तकावर चर्चा करणार आहोत, जे केवळ ज्ञान देत नाही, तर खरं तर जगण्याची एक नवी दिशा देऊ शकतं. हे पुस्तक आहे Aadhya Shakti gaytrichi Samarth Sadhana.
नमस्कार. आणि हो, तुम्ही म्हणालात तसं हे फक्त एक पुस्तक नाहीये. हे 1988 ते 1990च्या दरम्यान जी क्रांतिधर्मी साहित्य पुस्तकमाला प्रकाशित झाली, त्या मोठ्या ज्ञानयज्ञातलं एक, म्हणूया की, तेजस्वी फूल आहे. आणि याचे प्रेरणास्रोत म्हणजे निर्माते आहेत अखिल विश्व गायत्री परिवाराचे संस्थापक, ज्यांना आपण सगळे युगऋषी, वेदमूर्ती, तपोनिष्ठ पंडित श्रीराम शर्मा आचार्य म्हणून ओळखतो आणि अगदी प्रेमाने पूज्य गुरुदेव असं म्हणतो.
तुम्ही निर्माते म्हणालात, लेखक नाही. हा फरक मला वाटतं महत्वाचा आहे, कारण यामागे खूप खोल आणि खरंच हृदयस्पर्शी भावना आहे, नाही का? मला आठवतंय, वसंत पंचमी 1990चा तो दिवस. पूज्य गुरुदेवांनी वंदनीय माताजींना काहीतरी सांगितलं होतं, जे आजही खूप महत्वाचं आहे.
हो, अगदी. ते शब्द खरं तर आजही अंगावर काटा आणतात. पूज्य गुरुदेव म्हणाले होते, माझे ज्ञान शरीर जिवंत राहील. या ज्ञान शरीराचा प्रकाश प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सर्वांना सांगा, सर्व मुलांना सांगा की माझे ज्ञानशरीर माझ्या क्रांतिधर्मी साहित्याच्या रूपाने प्रत्येक हृदयापर्यंत पोहोचवावे.
माझे ज्ञान शरीर जिवंत राहील. अरे वाह, किती पोटेंट संकल्पना आहे ही. याचा अर्थ हे पुस्तक म्हणजे त्या कधीही न संपणाऱ्या जिवंत ज्ञान शरीराचाच एक भाग आहे, जो आजही आपल्याशी बोलू पाहतोय. म्हणूनच आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश फक्त माहिती देणं नाहीये, तर या पुस्तकातून गायत्री साधनेची खरी ताकद काय आहे, तिची तत्व काय आहेत आणि ती आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात कशी लागू पडतात हे समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण जरा मुळापर्यंत जाऊया.
नक्कीच, नक्कीच. सुरुवात आपण अगदी मूलभूत प्रश्नापासून करूया. ही आद्यशक्ती गायत्री म्हणजे नक्की काय? कारण अनेक जण गायत्री मंत्र ऐकतात, कदाचित म्हणतातही, पण त्याच्या पलीकडे काय आहे? तर हे पुस्तक सांगतं की गायत्री म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे, तिचा आधारस्तंभ. तिला वेदमाता असंही म्हटलं आहे, कारण वेदांचं जे काही सार आहे त्याचं बीज या एका मंत्रात आहे असं मानलं जातं.
अच्छा, म्हणजे हा काही फक्त एक धार्मिक मंत्र नाहीये तर?
हां, हे एका संपूर्ण संस्कृतीचा आणि ज्ञानाचा उगम आहे. पुस्तकात असंही म्हटलंय की आपल्या देशाला स्वर्गादपि गरीयसी म्हणजे स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ बनवण्यात गायत्रीचं मोठं योगदान आहे. पण मग प्रश्न पडतो की हे इतकं जुनं, हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान ते आजच्या जगात कसं लागू होतं, आजच्या समस्यांसाठी? बरोबर, हाच तर कळीचा मुद्दा आहे. आणि हे पुस्तक हेच स्पष्ट करतं की गायत्री फक्त भूतकाळातला वारसा नाहीये, तर ती भविष्याची गुरुकिल्ली आहे. याचे दोन मुख्य पैलू आहेत, जे आपल्या जीवनाच्या गाडीची दोन चाकं आहेत असं समजा.
पहिलं चाक आहे गायत्री. हे आहे तत्वज्ञान, म्हणजे ज्ञान, बुद्धी, विवेक, काय योग्य काय अयोग्य हे ओळखण्याची क्षमता. आणि दुसरं चाक आहे सावित्री. हे आहे पदार्थविज्ञान, म्हणजे कर्म, ऊर्जा, शक्ती, भौतिक जीवनात प्रगती करण्याची, काहीतरी नवीन निर्माण करण्याची शक्ती आणि ती शक्ती योग्य दिशेने वापरण्याची समज.
वा, म्हणजे नुसती बुद्धी असून चालणार नाही आणि नुसती शक्ती असून पण उपयोग नाही. ज्ञानाशिवाय शक्ती भरकटू शकते, विध्वंसक होऊ शकते आणि शक्तीशिवाय ज्ञान फक्त विचारातच राहतं, कृतीत येत नाही. या दोघांचा समतोल साधणं हेच खरं आव्हान आहे.
अगदी बरोबर. आणि हा समतोल साधण्याचा मार्ग म्हणजेच साधना. हे पुस्तक गायत्रीच्या तीन धारांचं वर्णन करतं. त्याला त्रिपादा गायत्री असं म्हटलं आहे. या तीन धारा म्हणजे गायत्री मंत्राचे फक्त तीन भाग नाहीत, तर त्या आपल्या व्यक्तिमत्वाला घडवणाऱ्या तीन महत्वाच्या प्रक्रिया आहेत.
अच्छा, त्रिपादा गायत्री. त्या तीन धारा कोणत्या आहेत आणि त्यांचा अर्थ काय? त्या आपल्या रोजच्या जगण्यावर कसा परिणाम करतात? थोडं सांगाल का?
हो, नक्कीच. पहिली धारा जी आहे ती मंत्राच्या पहिल्या भागाशी जोडलेली आहे. तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमही. यातला सवितू आणि भर्ग हे शब्द महत्वाचे आहेत. ही धारा आहे सविता किंवा भर्ग, म्हणजे तेजस. याचा अर्थ आहे आपल्या जीवनातली ऊर्जा, उत्साह, प्रकाश, तेजस्विता. ही शक्ती आपल्याला आळस, निराशा, नकारात्मकता यांच्या विरुद्ध लढायला शिकवते. अन्याय आणि अनितीच्या विरोधात उभं राहायचं धैर्य देते.
म्हणजे सकाळी उठल्यापासून जो एक फ्रेशनेस हवा असतो, कामामध्ये जी ऊर्जा लागते किंवा जगात काही चुकीचं घडताना दिसलं तर हे बरोबर नाही असं म्हणायचं जे धाडस लागतं, ती प्रेरणा या पहिल्या धारेतून येते. मरगळ झटकून टाकण्याची शक्ती.
अगदी बरोबर. दुसरी धारा आहे धीमही. धीमही म्हणजे काय? तर धारण करणे. काय धारण करायचं? तर देवस्य, म्हणजे देवत्व, दैवी गुण, चांगली तत्व, जसं की शालीनता, उदारता, निस्वार्थ सेवाभाव, करुणा, प्रेम, हे सगळे दैवी गुण. धीमही म्हणजे हे गुण फक्त डोक्याने समजून न घेता त्यांना आपल्या स्वभावात उतरवणं, आपल्या वागणुकीचा भाग बनवणं.
हे खूप महत्वाचं वाटतंय. म्हणजे नुसतं चांगलं काय हे माहीत असून उपयोग नाही, तर ते चांगलं आपल्या वागण्यातून पण दिसलं पाहिजे.
बरोबर. जसं समजा कोणी अडचणीत असेल तर काही अपेक्षा न ठेवता सहजपणे मदत करणं किंवा कुणाबद्दल राग न ठेवता सर्वांशी प्रेमानं वागणं, हे गुण आतून येणं म्हणजे धीमही झालं.
बरोबर. आणि तिसरी धारा आहे धियो यो नः प्रचोदयात.
धीमही म्हणजे?
धिय म्हणजे बुद्धी.
बुद्धी, य म्हणजे जी, नह म्हणजे आमची, प्रचोदयात म्हणजे प्रेरित करो.
आमची बुद्धी चांगल्या मार्गाकडे प्रेरित होवं.
अगदी, सत्प्रेरणेकडे.
पण ही धारा फक्त स्वतःच्या बुद्धीपुरती नाहीये, ती आपल्याला आवाहन करते की आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये, समाजात, इतकंच काय, जगात सुद्धा सद्बुद्धीची प्रेरणा जागृत करावी.
अच्छा, म्हणजे यात फक्त स्वतःचा नाही तर सगळ्यांच्या कल्याणाचा विचार आहे. स्वतः योग्य विचार करणं आणि इतरांनाही तसं करायला प्रोत्साहन देणं. यात मग मेधा म्हणजे धारणाशक्ती, प्रज्ञा म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग क्षमता, दूरदृष्टी, विवेक आणि तुम्ही म्हणालात तसं निरशीर विवेक म्हणजे खरं काय आणि खोटं काय यातला फरक ओळखण्याची क्षमता, हे सगळं विकसित करणं येतं. मोठे निर्णय घेताना विचार करणं, समाजासाठी काहीतरी करणं, ही या तिसऱ्या धारेची प्रेरणा म्हणायची.
अगदी थोडक्यात सांगायचं तर या तीन धारा, तेजस्विता, सविता, देवत्वाचं धारण धीमही आणि सद्बुद्धीची प्रेरणा प्रचोदयात, या मिळून गायत्री साधनेचा गाभा तयार होतो. ही एक आतून बाहेर होणारी म्हणजे इनसाइड आउट अशी परिवर्तनाची प्रक्रिया आहे.
हे ऐकून खूप स्पष्ट होतंय की गायत्री साधना म्हणजे फक्त मंत्राचा असा यांत्रिक जप नाहीये. पण मग हे परिवर्तन घडवायचं कसं? इथेच मग समर्थ साधनेचा मुद्दा येतो, ज्यावर हे पुस्तक भर देतं. ही समर्थ साधना म्हणजे नक्की काय आहे?
समर्थ यासाठी म्हटलंय कारण ती साधकाला खऱ्या अर्थाने सक्षम, समर्थ बनवते. पुस्तक स्पष्ट करतं की ही साधना म्हणजे एक समग्र म्हणजे होलिस्टिक प्रक्रिया आहे. यात तीन मुख्य अंग आहेत, उपासना, साधना आणि आराधना. हे तिन्ही मिळून जीवन जगण्याची एक परिपूर्ण पद्धत तयार होते.
उपासना, साधना आणि आराधना हे शब्द आपण ऐकतो नेहमी, पण यातला नेमका फरक काय आहे आणि ते एकमेकांशी कसे जोडलेले आहेत?
छान प्रश्न विचारला. उपासना म्हणजे जवळ बसणे. कोणाच्या? तर ईश्वराच्या, आपल्या इष्टदेवतेच्या किंवा त्या एका मोठ्या शक्तीच्या. यासाठी आपण काय करतो? जप करतो, ध्यान करतो, स्वाध्याय म्हणजे चांगल्या विचारांचं वाचन मनन करतो. हे म्हणजे आपल्या आत्म्याला चार्ज करण्यासारखं आहे, त्या ईश्वरीय ऊर्जेशी कनेक्ट होण्यासारखं आहे.
ओके, म्हणजे उपासना ही देवाची आणि आपली कनेक्शन जोडण्याची प्रक्रिया झाली. मग साधना म्हणजे काय?
साधना म्हणजे स्वतःला साधणे, स्वतःला घडवणे, पॉलिश करणे. इथे स्वतःवर काम करायचंय, आपलं व्यक्तिमत्व सुधारायचंय. यात काय येतं? आत्मसंयम, आपल्या इंद्रियांवर, विचारांवर, भावनांवर ताबा मिळवणं, वेळेचा सदुपयोग करणं, कारण वेळ खूप मौल्यवान आहे. श्रमशीलता, कष्ट करायची तयारी ठेवणं, आळस टाळणं, हे फार महत्वाचं सांगितलंय गुरुदेवांनी. शिष्टाचार पाळणं, मितव्ययिता म्हणजे साधेपणाने जगणं, उगाच फापट पसारा न करणं. थोडक्यात सांगायचं तर स्वतःमध्ये चांगले गुण वाढवणं आणि वाईट सवयी काढून टाकणं, हे झालं साधना. याला आत्मनिरीक्षण आणि शिस्तीची गरज आहे.
म्हणजे उपासना जर बॅटरी चार्ज करणं असेल तर साधना म्हणजे आपल्या आतलं जे काही सॉफ्टवेअर आहे ते अपग्रेड करण्यासारखं आहे. स्वतःच्या सवयी, विचार, वागणूक सुधारणं. आणि मग आराधना म्हणजे काय?
आराधना म्हणजे आ प्लस राधन, म्हणजे चहूबाजूंनी प्रसन्न करणे. कोणाला? तर त्या विराट ईश्वराला, जो कणाकणात आहे. आणि त्याला प्रसन्न करण्याचा सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे काय? तर त्याची सेवा करणे. म्हणजे समाजाची सेवा करणे, लोकांसाठी काहीतरी चांगलं करणं. उपासनेतून जी ऊर्जा मिळाली, साधनेतून जी योग्यता आली, ती वापरून इतरांच्या भल्यासाठी काहीतरी करणं, ही आहे आराधना, निस्वार्थ सेवा.
अरे वा, किती सुंदर सांगड आहे ही. उपासना ईश्वराशी जोडणी, साधना स्वतःला घडवणे आणि आराधना समाजाची सेवा. हे तिन्ही एकत्र आल्यावरच समर्थ साधना पूर्ण होते. म्हणजे यात कुठेही फक्त कर्मकांड नाहीये, तर संपूर्ण जीवनच एक साधना बनते. पुस्तकात अनुष्ठान या शब्दाचा पण उल्लेख आहे ना, त्याचा काय अर्थ आहे?
बरोबर. अनुष्ठान म्हणजे एका विशिष्ट हेतूसाठी, एका ठरलेल्या कालावधीसाठी, समजा 9 दिवस, 40 दिवस किंवा जास्त, जास्त तीव्रतेने आणि एकाग्रतेने केलेली उपासना आणि साधना. हे एका स्पेशल स्पिरिच्युअल वर्कशॉप किंवा बूट कॅम्प सारखं आहे. या जप, ध्यान, स्वाध्याय, संयम यांचं प्रमाण वाढवलं जातं, ज्यामुळं साधकाला जास्त खोल अनुभव येतात आणि आतलं परिवर्तन जरा वेगाने होऊ शकतं.
समजलं. आता तुम्ही म्हणालात की साधना म्हणजे स्वतःला घडवणे, चांगले गुण वाढवणे. पुस्तकात काही विशिष्ट गुणांचा उल्लेख आहे का, ज्यावर जास्त भर दिला आहे? मला वाटतं नवसद्गुण असा काहीसा उल्लेख ऐकला होता.
हो, अगदी बरोबर. पूज्य गुरुदेवांनी 9 सद्गुणांवर विशेष भर दिला आहे. हे गुण साधनेचा पाया पण आहेत आणि साधनेतून मिळणारं फळ पण आहेत. हे गुण आपल्या रोजच्या जीवनात उतरवणं हीच खरी साधना आहे असं ते मानत. आपण त्यातले काही महत्वाचे गुण बघूया.
हो, नक्की. कोणते आहेत ते?
पहिला आणि अत्यंत महत्वाचा गुण आहे श्रमशीलता, म्हणजे कष्ट करण्याची वृत्ती, आळस न करणं. आजच्या काळात जिथे अनेक जण शॉर्टकट शोधतात, तिथे हा गुण कामाबद्दलची निष्ठा आणि समर्पण शिकवतो. वेळेचा सदुपयोग पण यातच येतो. दुसरा महत्वाचा गुण आहे समजदारी, म्हणजे विवेक, दूरदृष्टी. कोणतीही गोष्ट करण्याआधी विचार करणं, परिस्थितीचं योग्य आकलन करून मगच निर्णय घेणं. आजच्या माहितीच्या युगात काय खरं काय खोटं हे ओळखण्याची क्षमता, निरशीर विवेक पण यातच येते. तिसरा आहे इमानदारी, म्हणजे प्रामाणिकपणा. फक्त पैशाच्या बाबतीत नाही, तर आपल्या विचारात, बोलण्यात आणि कामात पण सचोटी ठेवणं, दिलेला शब्द पाळणं.
श्रमशीलता, समजदारी, इमानदारी हे तीन गुण जरी कोणी आयुष्यात पूर्णपणे उतरवले ना, तरी त्याचं जीवन खूप बदलून जाईल. श्रमशीलता आपल्याला कार्यक्षम बनवते, समजदारी योग्य निर्णय घ्यायला मदत करते आणि इमानदारी विश्वास निर्माण करते.
हे तर यशस्वी आणि समाधानी जीवनाचे आधारस्तंभ वाटतात मला.
नक्कीच. आणि याशिवाय शिष्टता म्हणजे नम्रता, सभ्य वागणूक, मितव्ययिता, साधेपणा, अनावश्यक खर्च टाळणं, साधनसंपत्तीचा योग्य वापर, सुव्यवस्था, आपलं जीवन, वस्तू, विचार नीटनेटके ठेवणं, नियोजन करणं, उदार सहकारिता, मोकळ्या मनाने इतरांना मदत करणं, टीमवर्क, जिम्मेदारी, आपली कर्तव्य ओळखून ती पार पाडणं आणि बहादुरी, निर्भयता, सत्यासाठी उभं राहणं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं, हे इतर 6 गुण आहेत. हे 9 गुण मिळून एका आदर्श व्यक्तीची आणि एका निरोगी समाजाची निर्मिती करतात.
हे खरंच खूप प्रभावी आहे. म्हणजे ही साधना म्हणजे काहीतरी गूढ किंवा फक्त पूजापाठ नसून आपलं रोजचं जीवन जास्त चांगलं, जास्त अर्थपूर्ण बनवण्याची एक प्रॅक्टिकल पद्धत आहे. पण एक प्रश्न मनात येतो, अशा प्रकारची साधना करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे का? कारण पूर्वी असं मानलं जायचं की हे फक्त काही विशिष्ट वर्गातल्या पुरुषांसाठीच आहे, स्त्रियांसाठी नाहीये.
हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि पूज्य गुरुदेवांनी याच जुनाट विचारांना आव्हान दिलं. हे पुस्तक अगदी स्पष्टपणे आणि ठामपणे सांगतं की गायत्री साधना ही जात, पंथ, वर्ण म्हणजे स्त्री पुरुष या सगळ्या भेदांच्या पलीकडे आहे. ती सगळ्या मानवमात्रांसाठी आहे, प्रत्येकासाठी खुली आहे. ज्ञान मिळवण्याचा आणि आत्मिक प्रगती करण्याचा अधिकार सगळ्यांना समान आहे.
आणि विशेषतः नारी शक्तीबद्दल काय म्हटलंय पुस्तकात? कारण इतिहासात बघितलं तर त्यांना अनेकदा या अधिकारांपासून दूर ठेवलं गेलं होतं.
पुस्तकात याचा स्पष्ट उल्लेख आहे की काही मध्ययुगीन चुकीच्या कल्पना आणि रूढींमुळे नारींना वेद आणि गायत्री साधनेपासून दूर ठेवलं गेलं. पण हे आपल्या मूळ भारतीय संस्कृतीच्या विरोधात आहे. पूज्य गुरुदेवांनी या भ्रमाचं अगदी जोरदार खंडन केलं आणि सांगितलं की गायत्री साधनेचा जेवढा अधिकार पुरुषांना आहे तेवढाच, किंबहुना काही बाबतीत तर जास्त अधिकार नारींना आहे. त्यांनी नारी सन्मानावर आणि त्यांच्या समान संधीवर खूप भर दिला. त्यांच्या मते येणारा काळ हा नारी शक्तीच्या उत्थानाचा, तिच्या जागृतीचा काळ असेल.
हे ऐकून खूप समाधान वाटलं. समानतेचा हा विचार गायत्री साधनेच्या मूळ तत्वातच आहे हे स्पष्ट होतंय. याच संदर्भात गायत्री आणि यज्ञ यांचा काय संबंध आहे? कारण गायत्री परिवारात यज्ञाला पण खूप महत्त्व दिलं जातं.
गायत्री आणि यज्ञ हे एकाच नाण्याच्या दोन बाजूंसारखे आहेत असं म्हणता येईल. गायत्री जर ज्ञान असेल, तत्वज्ञान असेल, तर यज्ञ हे त्या ज्ञानाचं व्यवहारिक, क्रियात्मक आणि सामूहिक रूप आहे. यज्ञाच्या माध्यमातून गायत्रीची तत्व जसं की देवपूजा, सत्प्रवृत्तींना प्रोत्साहन, संगतीकरण, चांगल्या लोकांचं संघटन आणि दान समाजाला परत देणं समाजात रुजवायला मदत होते. यज्ञ म्हणजे फक्त अग्नीत काहीतरी टाकणं नाही, तर इदम न मम, हे माझं नाही, समाजाचं आहे, ही त्यागाची, निस्वार्थ सेवेची आणि शुभ कर्मांची भावना पक्की करणं आहे. आपले अनेक संस्कार, उदाहरणार्थ विवाह संस्कार, हे यज्ञाशी जोडलेले आहेत ते याचसाठी.
अच्छा.
म्हणजे ज्ञान, गायत्री आणि कर्मयज्ञ यांचा हा एक सुंदर मेळ आहे, जो वैयक्तिक आणि सामाजिक जीवनाला एकत्र आणतो. आता आपण शेवटच्या पण महत्त्वाच्या टप्प्याकडे येऊया. या समर्थ गायत्री साधनेतून मिळतं काय? याचे लाभ काय आहेत?
याचे लाभ खूप व्यापक आहेत. शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक अशा सगळ्या स्तरांवर जाणवतात. नियमित साधनेमुळे काय होतं, तर मन शांत आणि स्थिर होतं, एकाग्रता वाढते. त्यामुळे आपण कोणतंही काम जास्त चांगल्या प्रकारे करू शकतो. ताणतणाव, चिंता कमी होतात. त्यामुळे मानसिक आरोग्याबरोबरच शारीरिक आरोग्यावर पण चांगला परिणाम होतो.
म्हणजे आत्मविश्वास वाढतो, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होतो.
नक्कीच. निराशा आणि नकारात्मक विचार दूर होतात. जीवनात येणाऱ्या अडचणींना, संकटांना जास्त धैर्याने आणि समजुतीने सामोरे जाण्याची एक आंतरिक शक्ती विकसित होते. आपण जास्त संतुलित आणि समाधानी व्यक्ती बनतो. जीवनात एक प्रकारची पवित्रता आणि दिव्यता अनुभवायला मिळते.
पुस्तकात सिद्धी आणि विभूती यांचा पण उल्लेख आहे. त्याचा काय अर्थ घ्यायचा?
हो. जेव्हा साधना खूप खोलवर जाते तेव्हा साधकाला काही विशेष अनुभव येऊ शकतात किंवा काही ज्याला आपण म्हणू अलौकिक क्षमता, सिद्धी किंवा ईश्वरी देणग्या, विभूती मिळू शकतात. पण पुस्तक इथे एक इशारा पण देतं की सिद्धी किंवा चमत्कार हे साधनेचं अंतिम ध्येय नाही. ते मार्गावर मिळणारे नैसर्गिक परिणाम असू शकतात, पण त्यात अडकून राहायचं नाही. साधनेचा खरा उद्देश हा आत्मिक विकास, चारित्र्याची शुद्धता आणि भगवंताची प्राप्ती किंवा मोक्ष, म्हणजे सगळ्या बंधनातून मुक्ती हाच आहे.
म्हणजे गीतेत जसं सांगितलंय, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, तसंच काहीसं. साधनेत रमावं, फळाची किंवा सिद्धीची अपेक्षा ठेवू नये. मुख्य लक्ष आत्मपरिवर्तन आणि लोकांचं भलं करणं हेच असावं.
अगदी बरोबर. साधनेतून मिळणारं खरं आणि कायम टिकणारं फळ म्हणजे एक सुधारलेलं, उन्नत, समाधानी आणि अर्थपूर्ण जीवन जगता येणं.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून Aadhya Shakti gaytrichi Samarth Sadhana या पुस्तकाचा सार काय आहे असं आपण म्हणू शकतो? पूज्य गुरुदेवांचा आपल्यापर्यंत पोचलेला मुख्य संदेश काय आहे?
माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचा संदेश हा आहे की आपल्या जीवनाची सार्थकता, यश आणि दिव्यता ही बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नाहीये, तर ती आपल्या आतल्या विचारांवर, गुणांवर आणि कर्मांवर, म्हणजेच आपल्या साधनेवर अवलंबून आहे. आणि गायत्री साधना ही स्वतःमध्ये आणि समाजामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक अत्यंत शक्तिशाली, वैज्ञानिक आणि सगळ्यांसाठी सहज उपलब्ध असलेलं माध्यम आहे. ही केवळ पूजा पद्धत नाही, तर जीवन जगण्याची एक उदात्त आणि परिपूर्ण कला आहे.
आणि हे ऐकताना मला पुन्हा पूज्य गुरुदेवांचे ते शब्द आठवतात, माझे ज्ञान शरीर जिवंत राहील, ते प्रत्येक हृदयापर्यंत पोहोचले पाहिजे.
माझे ज्ञानशरीर माझे क्रांतिधर्मी साहित्य रूपाने प्रत्येक हृदयापर्यंत पोहोचवावे.
हो, ही त्यांची तळमळ होती, त्यांचं आवाहन होतं. हे पुस्तक आणि त्यांचं सगळं क्रांतिधर्मी साहित्य हे त्या जिवंत ज्ञान शरीराचं माध्यम आहे, जे आजही आपल्याशी बोलत आहे. आता हे ज्ञान समजून घेणं, ते आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करणं आणि जमेल तसं इतरांपर्यंत पोहोचवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
निश्चितच. आणि जर कोणाला या विषयावर अजून माहिती हवी असेल किंवा पूज्य गुरुदेवांचं इतर साहित्य मिळवायचं असेल, तर त्यासाठी काय करता येईल?
पूज्य गुरुदेवांनी लिहिलेलं खूप मोठं साहित्य आणि गायत्री परिवाराच्या कार्याबद्दलची सगळी माहिती अखिल विश्व गायत्री परिवाराच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ती वेबसाईट आहे www.awgp.org. तिथे नक्की भेट द्यावी असं मी सांगेन.
उत्तम माहिती दिलीत. आज आपण Aadhya Shakti gaytrichi Samarth Sadhana या पुस्तकाच्या माध्यमातून एका अत्यंत गहन आणि खरंच प्रेरणादायी विषयावर संवाद साधला. ज्ञानाच्या या प्रवासात सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपण आपला बहुमूल्य वेळ दिलात त्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि तरीही हृदय नेहमी आपल्याशी जोडलेले राहील, कारण साधना आणि सद्भावना आपल्याला एकाच धाग्यात बांधून ठेवतात.
धन्यवाद.